जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथील तहसील कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आज तालुका लोकशाही दिन आयोजित करण्यात आला होता. मात्र या लोकशाही दिनाचा उद्देशच हरवल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. तक्रारींचे निवारण करण्याऐवजी अध्यक्षांकडून अधिकाऱ्यांची बाजू घेतली जात असल्याचा आरोप तक्रारदार मंगेश येवले यांनी केला आहे. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी नवापूर तहसील कार्यालयात तालुका लोकशाही दिन आयोजित केला जातो. या दिवशी दाखल झालेल्या तक्रारींवर अध्यक्षांसमोरच तोडगा काढणे अपेक्षित असते. मात्र आजच्या लोकशाही दिनात तक्रारदारांना वेगळाच अनुभव आला. महिन्याभरापूर्वी दाखल केलेल्या तक्रारींवर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर देणे टाळले. या अधिकाऱ्यांना जाब विचारण्याऐवजी अध्यक्षांनी तक्रारदारांनाच प्रतिप्रश्न केले आणि पुढील वेळेत उत्तर देण्याचे आश्वासन देऊन वेळ मारून नेल्याचा आरोप येवले यांनी केला. या प्रकारामुळे तक्रारदारालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केल्यासारखे वाटले, असे मंगेश येवले यांनी सांगितले. आजच्या लोकशाही दिनात वैद्यमापन शास्त्र, वजनमापे विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या विरोधात तक्रारी दाखल झाल्या होत्या. या लोकशाही दिनाला तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील, नवापूर वनविभागाचे वनक्षेत्रपाल श्रीमती स्नेहल अवसरमल यांच्यासह विविध विभागांचे कार्यालयीन अधिकारी उपस्थित होते. मात्र तक्रारदारांना अपेक्षित न्याय मिळाला नसल्याची भावना दिसून आली. प्रशासनाचा लोकशाही दिन नेमका कोणासाठी आहे, असा प्रश्न आता तक्रारदारांमधून उपस्थित होत आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या महामार्ग प्रशासनाने या ज्या ठेकेदाराला काम दिले, सध्याच्या कॉन्ट्रॅक्टरला, त्याने तो पूल चालू करण्यापूर्वी सर्वेक्षण तर केलं असेल काय? कोणाचा रिपोर्ट घेतात, थर्ड पार्टी रिपोर्ट बनवतात, काय बनवतात? जर पूल चालू करायचा होता, मार्ग चालू करायचा होता, त्याने सर्वेक्षण तर केलं असेल.
हम्म.
त्या सर्वेक्षण केल्यानंतर चारच महिन्यामध्ये एवढे मोठे खड्डे पडले त्याला की खालून वर दिसतं सर्व. मी फोटो बी टाकले
म्हणजे जुना पूल होता, यांनी दुरुस्ती केली.
ना मॅडम. वो तो हटा देंगे तो ये तो ठीक है, व्यवस्था हो गई.
किसने फेके फेके किसने?
उस, उसने फेंका ना. माझ्याकडे पुरावा नाही. तिथे ठेकेदार त्याचे तिथे वॉचमॅन ठेवलेला आहे तुमच्या जनयात्रा मार्केटला.
तसं नव्हता. तुम्ही बघितलं लँडफिल ना?
उन्होंने बंद किया था उसको, तो उसके बाद इसका कभी भी स्टैंपिंग नहीं हुआ. मतलब जो साल में होता है, वजन कांटे का जो भी स्टैंपिंग होता है, वो हर साल होता है. इन्होंने वो किया ही नहीं था.
हम्म.
अब मेरी तक्रार जाने के बाद वो वैसे ही दूसरे दिन यहाँ आकर उसका वापस बंद करवा दिया. लेकिन उन्होंने कारण क्या दिया कि मंगेश यांनी तक्रार केली म्हणून आम्ही त्याच्यावर कारवाई केली. तो मेरा नाम भी ओपन हो गया. सर्वात पहिले तक्रारदाराचं नाव तुम्ही बुक नाही ठेवलं पाहिजे, ज्यांनी ते नाव ओपन करून दिलं आणि प्लस कारवाई माझ्या नावाने केलेली आहे.
हम्म.
पण त्यांना तिथे काहीच आढळलं नाही का? तुम्ही जर एवढा मोठा वजन काटा जर सील करताय, त्याला बंद करताय, तर त्याच्यावर ठोस काहीतरी कारवाई झाली, त्याचं काही कारण असेल ना.
हम्म. कोणता वन वजन
इथून हा ब्रिज जो आहे ना, बस त्या ब्रिजच्या अलीकडे आहे.
हां. ओके, प्रायव्हेट वजन काटा था किसी का?
हा प्रायव्हेटच आहेत ना.
ओके.
आणि हे जे का- कार्यालय आहे मॅडम, हे फक्त पैसे गोळा करायला येतात नवापूरमध्ये, स्टॅम्पिंग वगैरे काहीच करत नाही. मी ओपन मध्ये बोलतोय.
नवापूर तहसील कार्यालय येथे महिन्याचा तिसरा सोमवार असल्याने लोकशाही दिन साजरा करण्यात आला. आजच्या लोकशाही दिनाला सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा हे या उपस्थित होत्या. आजच्या लोकशाही दिनात मागील महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी ज्या तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या त्या तक्रारींचा निपटारा साईडलाच राहून गेला, म्हणजे तो निपटारा न करता ज्या तक्रार आ, तक्रारदारांनी केल्या होत्या तक्रारदारांनाच प्रतिप्रश्न करून एक प्रकारे सहाय्यक जिल्हाधिकारी या लोकशाही दिनाच्या अध्यक्ष यांनी तक्रारदाराला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा प्रकार केलेला आहे. या तक मागील महिन्यात ज्या तक्रारी दाखल होत्या त्या तक्रारींबद्दल संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारण्याऐवजी तक्रारदारालाच प्रतिप्रश्न करत गेल्याने तक्रारदाराचे एक प्रकारे खच्चीकरण करण्याचे काम अधिकारी करत असून ज्या संबंधित तक्रारी आहेत, संबंधित ठेकेदाराविरुद्ध असेल किंवा विभागाविरुद्ध असेल, त्यांना पाठीशी घालण्याचे काम सहाय्यक जिल्हाधिकारी आणि तालुका लोकशाही दिनाच्या अध्यक्षा जिल्हाधि सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांनी केलेले आहे.